मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शिक्षक भरतीविषयी नवीन माहिती घ्यायची आहे. एक लक्षात घ्या, ही जी शिक्षक भरती आहे ही शिक्षक भरती जे काही रेल्वे बोर्ड आहे, म्हणजे रेल्वेमध्ये जे काही रेल्वे कर्मचारी असतात त्यांच्या पाल्यांसाठी शाळा चालवल्या जातात आणि ह्या ज्या शाळा आहेत ह्या अंडर रेल्वे प्रशासनाच्या असतात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि इथं नॉन ग्रँड वगैरे हा काही शब्द नसतो, तर इथं ह्या पूर्ण ज्या शाळा असतात त्या ग्रँडेड शाळा असतात. तर असंच एक जे काही रेल्वेचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशन नुसार टीजीटी आणि पीजीटी या शिक्षकांची नियुक्ती त्यांना करायची आहे. तर जे काही आपल्या महाराष्ट्रामधील शिक्षक उमेदवार इच्छुक आहेत त्यांना त्यांच्यासाठी आपण ही नोटिफिकेशन्स आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेला घेत आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये एक विशेष आहे, याच्यामध्ये कुठली लेखी परीक्षा नसते. आणि दुसरं असं आहे की डायरेक्ट तुम्हाला तिथे इंटरव्ह्यूला जायचं आहे. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तिथं तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ताबडतोब तुम्हाला तिथं एक पाच सात दिवसात जॉईन व्हावं लागते. तुम्ही जर त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये उतरलात तर हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण हे जे सिलेक्शन आहे हे फक्त इंटरव्ह्यू वर आहे. आणि या नोटिफिकेशन्स मध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या पोस्ट दिलेल्या आहेत. एक दिलेली आहे ती म्हणजे टीजीटी. मी तुम्हाला अगोदर सांगितलं टीजीटी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर, जे टीचर त्यांना सहा ते जवळपास त्यांचा जो पॅटर्न आहे तो आहे सहा ते आठ पर्यंत, तिथं त्यांना टीजीटी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर लागतात. आणि नऊ ते बाराचा त्यांचा जो पॅटर्न आहे त्याला त्यांना पीजीटी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर लागतात. तर आता टीजीटी साठी ग्रॅज्युएशन विथ बीएड त्यांना पाहिजे आणि पीजीटी साठी पोस्ट ग्रॅज्युएशन विथ बीएड असं तिथं त्यांना शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन्स पाहिजे. बघा, मी याचा पुनर्विचार करतो. टीजीटी साठी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर साठी ग्रॅज्युएशन विथ बीएड म्हणजे तुम्ही डिग्री घेतलेली पाहिजे आणि बीएड पाहिजे, व्यावसायिक शिक्षण. शैक्षणिक क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे तर तुमची डिग्री असायला पाहिजे आणि व्यावसायिक काय असायला पाहिजे, बीएड असायला पाहिजे. आणि पीजीटी साठी काय पाहिजे तर पीजीटी साठी तिथं आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशन असलं पाहिजे आपल्या संबंधित विषयामध्ये, त्याची डिग्री आपल्याकडे असली पाहिजे आणि व्यावसायिक मध्ये बीएड पाहिजे. तर हे जे नोटिफिकेशन्स आहे ही कुठल्या रेल्वे बोर्डाचं आहे मी ते आता या स्क्रीनवर शेअर करतो. फार काही आपण याच्यामध्ये वेळ घालवणार नाही, पण इंट्रोडक्शन कुठल्याही व्हिडिओमध्ये देणं फार आवश्यक आहे. काही आपले शिक्षक उमेदवार म्हणतातही की पाच मिनिटं सात मिनिटं तुम्ही याच्यामध्येच घालवले आणि त्यानंतर तुम्ही महत्वाची माहिती सांगता. मित्रो, माहिती सांगत असताना फक्त काही जेवढं पाहिजे तेवढंच, म्हणजे कामाचं आहे तेवढंच सांगायचं आणि मग गप्प बसायचं, अशातला प्रकार नसते. कुठलीही माहिती आपल्याला जर सांगायची असेल तर त्याच्याविषयीची सखोल चर्चा व्हायलाच पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. पण जोपर्यंत सखोल चर्चा होत नाही तोपर्यंत त्याला काही त्या गोष्टीला काही अर्थ नसतो, अन्यथा आपली फसगत होते. मग जशी तुम्हाला माहित आहे की कालच आपण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जवळपास बत्तीस ते चौतीस शिक्षक उमेदवारांना अपात्रतेच्या नोटिसा देण्यात दिलेल्या आहेत. आणि हे सगळं जेव्हा आपण असं घाईघाई करतोय, कुठली तरी गोष्ट आपण लपवतोय, तेव्हा आपल्याला या गोष्टीला सामोरं जावं लागते. म्हणून आपल्याला कुठेही जर समजा जायचं असेल, इंटरव्ह्यूला जायचं असेल किंवा कुठली इंटरव्ह्यू आपल्याला फेस करायची असेल तर आपली संपूर्ण तयारी असली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. अर्धवट नाही, कारण असं म्हणतात half knowledge is very dangerous. अर्धवट नॉलेज नसायला पाहिजे, आपल्याला पूर्ण तिथं ताकदीनिशी त्या गोष्टीसाठी आपल्याला तयार होऊन जायचं आहे. चला तर मग आता हे नोटिफिकेशन्स मी इथं या आपल्या स्क्रीनवर सादर करतोय. कुठलं रेल्वे बोर्डाचं हे नोटिफिकेशन्स आहे, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत आणि जर तुम्हाला त्या सोयीच्या असतील तरच तुम्ही तिथं अप्लाय करायला पाहिजे, अन्यथा आपण अप्लाय करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. तर मी आता ते नोटिफिकेशन्स या स्क्रीनवर शेअर करतो. तत्पूर्वी माझी आपल्याला एक रिक्वेस्ट राहणार आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल किंवा शिक्षक भरतीविषयी ज्या काही कुठेही शिक्षक भरती होतात त्याच्या आपल्याला जे नोटिफिकेशन्स मिळतात ते आपण आपल्यासाठी म्हणजे आपल्या सोयीसाठी शेअर करतोय आणि त्याविषयी आपण चर्चा करतोय. जर असे नोटिफिकेशन्स व्हिडिओचे तुम्हाला मिळाले पाहिजेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण जरूर माझ्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा मित्र. बघा हे ते नोटिफिकेशन्स आहे, त्या नोटिफिकेशन्स मी आता इथं शेअर करतोय. दक्षिण पूर्व रेल्वेचं हे नोटिफिकेशन्स आहे मित्र, ते मी आता इथं शेअर केलेलं आहे आणि हे नोटिफिकेशन्स तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचं आहे. याची साईट आहे, त्या साईटवरही तुम्ही गेले तरी सगळं तिथं डिटेल्स त्यांनी दिलेलं आहे. दक्षिण पूर्व मध्य railway, south east central railway, कार्मिक विभाग मंडल, रेल्वे प्रबंधक कार्यालय बिलासपूर. म्हणजेच बिलासपूर म्हटल्यानंतर हे हा जो भाग आहे म्हणजे हा मध्य प्रदेशमध्ये येतो, परंतु तरीही आपल्यापैकी जे काही क्वालिफाईड पर्सन असतील त्यांनी इंटरव्ह्यूला जायला काही हरकत नाही. तर डेट आहे अकरा सहा दोन हजार चोवीस, म्हणजे लेटेस्ट आलेलं हे नोटिफिकेशन आहे आणि याला यांना पार्ट टाइम किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर टीचर भरायचे आहेत सध्या. आणि एक हे लक्षात घ्या तुम्ही, रेल्वे किंवा कुठलंही गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट आहे याच्यामध्ये आपण पार्ट टाइम किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर सर्व्हिस करत असू आणि पुढे जर ती फुल टाइम झाली तुम्हाला पहिला प्रिफरन्स दिला जाते इथं. हे फार इथं महत्वाचं आहे. म्हणजे कुठलाही गव्हर्नमेंटचा जॉब असेल तो जर पार्ट टाइम असेल आणि पुढे जर तो काही फुल टाइम झाला तर तुम्हाला पहिला प्रिफरन्स दिला जाते. आणि तुम्हाला जर त्यांनी पहिला प्रिफरन्स नाही दिला तर तुम्ही न्यायालयाचा दरवाजा म्हणजे हे करून तुम्ही तुमचा क्लेम तिथं मिळवू शकता. हे या बाबतीत विशेष असते या गव्हर्नमेंटच्या भरती बाबतीत. म्हणून इथं जरी कॉन्ट्रॅक्ट बेसवर असेल तरीही आपण जर इथं आपल्याला जर समजा यांची अध्यापन करण्याची संधी मिळाली तर आपण हे सोडू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. बघा, डायरेक्ट याला इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला जायचं आहे. इंटरव्ह्यूची तारीख जी आहे पंचवीस सहा दोन हजार चोवीस आहे. बघा, walk in interview for the following post will be conducted in the conference hall of senior D P office Bilaspur on पंचवीस सहा दोन हजार चोवीस, twenty five June two thousand twenty four for the post of P G T म्हणजे post graduate teacher and T G T, that is the trained graduate teacher. Interested candidate may report and ensure their registration between nine hours to ten hours and screening will be conducted for and making engagement purely on contractual part-time basis for the session two thousand twenty-four to twenty-five of Railway School Bilaspur. म्हणजे रेल्वेची जी शाळा आहे बिलासपूरला तिथं ह्या जागा निघालेल्या आहेत आणि तुम्हाला त्याच्यासाठी पंचवीस सहा दोन हजार चोवीस ला जर तुम्ही त्या क्वालिफिकेशन्स मध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तरच तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी इथं दिलेलं आहे की याच्यासाठी जो हे दिलेलं आहे एलिजिबल क्रायटेरिया दिलेला आहे, name of the post P G T म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, तर secondary railway H S S number one Bilaspur. आणि यांनी सब्जेक्ट दिलेला आहे हिस्ट्री, नंबर ऑफ व्हॅकन्सी एक दिलेली आहे आणि पॉलिटिकल सायन्स हे सुद्धा एक दिलेली आहे इथं जागा. आणि यांनी याच्यासाठी एकूण मंथली पेमेंट दिलं सत्तावीस हजार पाचशे हे मंथली पेमेंट त्यांनी दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी ऑर ऑर दिलेलं आहे. तर इथं आपण बसतोय जे काही पीजीटी म्हणजे post graduate in political science केलं असते ज्यांनी आणि ज्यांचं बीएड झालेलं आहे, इथं बीएड पण दिलेलं आहे, ते जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते या इंटरव्ह्यूला जाऊ शकतात.
आणखी एक P G T secondary railway H S number दोन बिलासपूरलाच आहे, ती सुद्धा हिस्ट्रीची जागा आहे आणि नंबर ऑफ पोस्ट एक आहे आणि त्याचं इथं त्यांनी दिलेलं आहे. हिस्ट्री जर असेल तर तुम्ही M A history B Ed पाहिजे. असं थोडक्यात सांगायचं झालं तर तुमचं शैक्षणिक क्वालिफिकेशन एम ए हिस्ट्री पाहिजे आणि व्यावसायिक काय पाहिजे तर बी एड पाहिजे. आता पॉलिटिकल सायन्स तर तुमचं एम ए पॉलिटिकल असलं पाहिजे आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन तुमचं तिथं बी एड असायला पाहिजे. या दोन्ही पोस्ट जे आहेत म्हणजे तीन पोस्ट त्यांनी दिलेल्या आहेत त्या पीजीटी साठी दिलेल्या आहेत मित्रांनो, पोस्ट ग्रॅज्युएट टीचर साठी. त्याच्यानंतर पुढे बघा टीजीटी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर पाहिजेत त्यांना आणि हे secondary railway H S S number one Bilaspur इथं आहे. इंग्लिशच्या तीन पोस्ट आहेत आणि संस्कृतची एक पोस्ट आहे. त्याच्यानंतर T G T secondary railway H S S number two Bilaspur पुन्हा इंग्लिशची एक पोस्ट आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर तीन आणि एक चार ह्या इंग्लिशच्या इथं ज्या काही आहेत त्या पोस्ट आहेत आणि एक संस्कृतची आहे आणि ही टीजीटी आहे म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचर आहे, म्हणून बी ए इंग्लिश असायला पाहिजे आणि बी एड असायला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. संस्कृतसाठी बी ए ला संस्कृत विषय असला पाहिजे आणि बी एड असायला पाहिजे. पुन्हा हे इंग्लिशचीच पोस्ट आहे म्हणून बी ए इंग्लिश असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर बी ए ला इंग्लिश म्हणजे तुमचं लिटरेचर म्हणा की इंग्लिशचा जो सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट असायला पाहिजे आणि बी एड असायला पाहिजे. त्यांनी इथं हे सर्व जे मिनिमम क्वालिफिकेशन आहे दिलेलं आहे आणि यांचं जे पेमेंट दिलेलं आहे त्यांनी मंथली सध्या त्यांना सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये पेमेंट मिळणार आहे सिलेक्शन झाल्यानंतर अध्यापन करण्यासाठी. तर अशा ह्या ज्या पोस्ट आहेत त्या यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यात त्यांनी दिलेलं आहे मोड ऑफ सिलेक्शन सुद्धा दिलेलं आहे. तर mode of selection mode of selection will be interview. तुम्हाला इंटरव्ह्यूला तुम्ही जर गेले आणि इंटरव्ह्यू मध्ये जर तुम्ही बसलात तर तुमचं इथं डायरेक्ट सिलेक्शन होते. आणि दुसरं एक महत्वाचं आहे की याला कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही, हे सगळ्यात इथं महत्वाचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट रिक्वायर्ड, तर इथं candidates are advised to bring original certificate for verification at the time of interview along with applications in the prescribed format and with following documents. Two passport size photograph सोबत पाहिजेत. त्यानंतर original certificate in proof of educational qualifications, namely degree, post graduation certificate, certificate in support of diploma in relevant field, et cetera. Certificate in proof of date of birth, proof of experience, experience if any. म्हणजे तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर ते तुम्ही सोबत न्यायला पाहिजे. डेट ऑफ बर्थचं प्रूफ पाहिजे, त्यासाठी तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर तुमची डेट असते, ते सर्टिफिकेट तुम्ही न्यायला पाहिजे. आणि ओरिजिनल सर्टिफिकेट तुमचे काय तर बीएचं जे काही मार्कशीट असेल त्या मार्कशीट न्यायला पाहिजे, एम एच्या मार्कशीट न्यायला पाहिजे, बीएडची मार्कशीट न्यायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला एक इथं अप्लिकेशन कसं करायचं, तर अप्लिकेशनचा फॉर्मॅट दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्येच आपण ते अप्लिकेशन करायला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये अदर टर्म्स अँड कंडिशन्स दिलेले आहेत, याचा सुद्धा तुम्ही रिडिंग करून घ्यायला पाहिजे. या नोटिफिकेशन जे आहेत याचं पूर्ण वाचन आपण करून घ्यायला पाहिजे. नंतर इथं त्यांनी एक फॉर्मॅट दिलेला आहे. या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथं अर्ज करावा लागतो. The Divisional Railway to the Divisional Railway Manager, South East Central Railway, Bilaspur. इथे तुम्हाला तुमचा फोटो चिपवायचा आहे. फोटो चिपकवल्यानंतर तुम्हाला इथं नेम ऑफ the post लिहायचं आहे. म्हणजे पीजीटी असेल तर पीजीटी साठी कोणता विषय आहे तुमचा, हिस्ट्री आहे की पॉलिटिकल सायन्स आहे, ते तुम्ही तिथं लिहायला पाहिजे. त्याच्यानंतर I am offering my candidature for engagement as part time contractual teacher. The details as follows. इथं तुमचं नाव लिहायचं, डेट ऑफ बर्थ टाकायचं, फादर हजबंड जे काय असेल ते नेम इथं टाकायचं आहे. क्वालिफिकेशन ॲज पर नोटिफिकेशन जे असेल त्याच्यामध्ये टिक करायचं आहे आपल्याला, बरोबरची खून करायची आहे. कुठलं तुमचं याच्यामध्ये जे क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला इथं बरोबरची खून करायची आहे. त्यानंतर तुमचं जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते भरायचं आहे. इथं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही इयर ऑफ पासिंग इथं लिहायचं आहे. कुठल्या युनिव्हर्सिटीमधून झालेलं आहे तुम्ही त्या युनिव्हर्सिटीचं नाव द्यायचं आहे. तुमचा सब्जेक्ट कोणता आहे त्याचे ॲग्रिगेट मार्क्सचं पर्सेंटेज द्यायचं आहे, बीएड पण द्यायचं आहे आणि अदर काही क्वालिफिकेशन असेल ते भरायचं आहे तुम्हाला. आणि या फोर्थ मध्ये काही एक्सपिरियन्स असेल तुम्हाला तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इथं डिक्लेरेशन दिलेलं आहे. आय इथं तुमचं नाव लिहायचं आहे आणि हे डिक्लेरेशन तुम्हाला कम्प्लीट करायचं आहे. त्यानंतर इथं प्लेस जिथं तुम्ही राहता ते टाकायचं आहे, इथं डेट टाकायची आणि इथं सिग्नेचर करायची आणि नाव लिहायचंय. आणि हा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट तुम्हाला व्यवस्थित भरून या इंटरव्ह्यूच्या दिवशी तुम्हाला सोबत न्यायचं आहे तिथं द्यायसाठी. कारण इंटरव्ह्यू कोण्या दिवशी आहे तर पंचवीस सहा दोन हजार चोवीस ला आहे. कुठे आहे तर बिलासपूरला जे काही रेल्वेचं ऑफिस आहे तिथं हा इंटरव्ह्यू होणार आहे. तर जेही काही इच्छुक उमेदवार आहेत मित्रो, रिक्त राहिल्यापेक्षा जर आपल्याला कुठं कुठलीही पोस्ट असू द्या ते जर मिळत असेल तर आपण ती आपल्या हाताखाली घेऊन घ्यायला पाहिजे असं म्हणतात. कारण घरी रिकामं बसल्यापेक्षा असं म्हणतात रिकाम्या मनात सैतान संचरतो. त्यामुळे कुठं ना कुठं आपण जर समजा वर्किंग मध्ये जर राहिलं तर त्याचे फायदे हे होतात की आपल्याला नवीन नवीन माहिती मिळत राहते की कुठं काही पोस्ट निघली असतील तर त्याची माहिती निघते. आणि दुसरं याच्यामध्ये महत्वाचं आहे की याच्यामध्ये पेमेंट आहेच, काही प्रश्नच येत नाहीये आणि आपल्याला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळणार आहे. आणि दुसरं महत्वाचं एक आहे की ही जागा जेव्हा फुल टाइम होते तेव्हा तुमचा शंभर टक्के इथं विचार केला जातो. कारण पार्ट टाइम जो व्यक्ती असतो ती पार्ट टाइमची जागा जर फुल टाइम होत असेल तर त्या व्यक्तीलाच घ्यावा लागतो असा नियम सुद्धा आहे मित्रो. म्हणून आपण याचा विचार करू नका की जागा पार्ट टाइम आहे, जागा एकच आहे, दोनच आहे. जे या क्वालिफिकेशन्स मध्ये बसत असतील, माझं सजेशन राहणार आहे, जेही आपले शिक्षक उमेदवार या क्वालिफिकेशन्स मध्ये बसत असतील त्यांनी जरूर अप्लाय करावं आणि रेल्वेनं छानपैकी इंटरव्ह्यूला आपल्याला तिथं जायचं आहे. इंटरव्ह्यूचा एक अनुभव तुम्हाला येतो आणि अनुभव आल्यानंतर इंटरव्ह्यू कशा घेतला जातो, काय काय विचारलं जाते हे सुद्धा आपल्याला त्यामधनं समजते आणि अनुभव पाठीशी असणं फार आवश्यक आहे. कारण जितकं आपल्याला अनुभव येतील तितकं आपल्याला जो सभाधीटपणा म्हणतो आपण तो आपल्या अंगी येणार आहे. म्हणजेच आपल्याला कुठं इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आपण घाबरणार नाही, हा याच्यामधला एक महत्वाचा भाग आहे. म्हणून ज्याही शिक्षक उमेदवारांना अप्लाय करायचं आहे त्यांनी जरूर अप्लाय करावं आणि या पंचवीस सहा दोन हजार चोवीस ला तिथे इंटरव्ह्यूला जावं असं माझं वैयक्तिक मत आहे. पुनश्च एकदा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. आणि आता मी आजच्या या व्हिडिओच्या आपल्या या नोटिफिकेशन्स वरील चर्चेला पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.